हॅलो फ्रेंड्स, हे बघा, आत्ता मी दीपोळीसाठीच क्लीन केलं होतं. मंदिराच्या मागचं आहे, बघा कसं झालं. आणि पण बघा काळे काळे कसं झाले, धूप नाही झाले हे. आता हे मला क्लीन करायचे, कारण नवीन वर्ष येत आहे, आपल्या पहिलं देव्हाऱ्यापासून सुरुवात करायची आहे. तर हे सगळं आता मी क्लीन करून घेते. देव्हारा पण क्लीन करून घेणार आहे, कारण हे बघा देव्हाऱ्याला पण कसं झाले, ही सगळी अशी धूळ धूळ झाली. कारण ही ना ही साईड जी आहे ती ह्या ड्रावर म्हणजे TV युनिटच्या साईडला असते ना, तर इथं हात घालून पुसता येत नाही. त्यामुळे हे बघा आता मंदिर वगैरे सगळं आवरून घेते, देव क्लीन करून घेते आणि मग भेटते पुढे. हे बघा फ्रेंड्स, देव क्लीन करून झालेले आहेत फायनली माझे. आणि आता मी तुम्हाला दाखवते मंदिर पण कसं क्लीन केले ते. हे बघा मंदिर पण मस्त छान क्लीन केले. हे खालचं सगळं घासून, वरचं वगैरे सगळं पूर्ण घासून घेतले आणि मस्त छान असं क्लीन करून घेतले. हे बघा तेलकट वगैरे इथं झालेलं होतं ना दिवा ठेवून, पण ते काळे डाग जे पडलेत ना ते काही जरी केलं तरी निघत नाही आहेत. पूर्ण क्लीन करून घेतले. तर आता हे मस्त असं देव लावून घेते मी. आज पूर्ण क्लिनिंग झालेली आहे, म्हणजे फ्रीजच्या मागे, फ्रीज पुढे घेऊन फ्रीजचं किचनमध्ये दाखवते तुम्हाला, चिमणी वगैरे क्लीन केली. हे बघा इथलं पण क्लिनिंग केलेली आहे. फ्रीज पुढे घेऊन सगळी पूर्ण क्लिनिंग करून घेतली. फ्रीजला बाहेरून वगैरे पुसले, दिसते का काहीतरी धुवून, असं सगळं क्लिनिंग करून घेतले. बघा भांडे घासून ठेवलेत. हे चिमणीचे भांडे आहेत, म्हणजे किचन चिमणी बरं का. आणि हे सगळे भांडे स्वयंपाकाचे. आता ही क्लिनिंग करायची राहिली आहे फक्त, थोडीशी आतून क्लिनिंग करायची, इकडून क्लीन करायची आणि मग माझं काम झालं. गॅस एक क्लीन करायचं राहिलं आहे, आता ते उद्या करेल. फायनली आत्ता मला उशीर झालेला आहे कितीतरी आवरायलाच, तर असं सगळं आवरून घेतले. फायनली माझी उद्या किचन पूर्ण होईल. हे ट्रॉल्या वगैरे सगळ्या काढून खालचं पुसून घेतलेलं आहे, इकडचं खालचं पूर्ण लादी वगैरे झालेली आहे. तर चला मस्त असं ह्या बकेटी पण क्लीन करून ठेवल्यात, कारण पाणी आत्ता आज येणार आहे संध्याकाळी, त्यामुळे मस्त अशी आज क्लिनिंग केली आणि देव पण क्लीन केले, छान अशी पूजा करून घेतली, देव्हारा क्लीन केला आहे. कसं वाटत आहे सांगा. मस्त छान अशी क्लिनिंग सगळी आवरलेली आहे आणि फायनली नवीन वर्षाची देव माझी क्लीन झालेली आहेत. तर बघू शकता तुम्ही कसे चमकतायत, आज चमकतायत, 2 दिवसामध्ये लगेच खराब होतात, काय माहिती पाण्याचा प्रॉब्लेम आहे इथे तसा म्हणून. तर हे बघा घेतले आवरून फुलं वगैरे छानपैकी मस्त.
हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असेल. झालं का तुमचं चहा वगैरे? आणि मी आता नाही का पार्सल मागवलेलं आहे, तर ते मी मागवलेलं आहे किचन क्लिनिंगसाठी. तर आता ते फोडते आणि यूज पण करते, कारण मला ना किचन चिमणी पुसायची आहे. बाकीचे त्याचे भांडे क्लीन करून घेतल्यात जाळ्या, परंतु क्लीन करायची राहिलेली आहे माझ्याकडून. तर आता ते क्लीन करणार आहे मी. तर फोडते पण लगेच क्लिनिंगला घेते. तर मी तुम्हाला दाखवतीये. मीशोवरून ऑर्डर केले बरं काही. हे बघा, त्याच्याने किचन चिमणी, गॅस शेगडी अशी क्लीन होते ह्याच्याने, त्याच्यामुळं मागवले. बघूया आता. याला स्प्रेसारखं दिलेला आहे, दुसरं काहीच नाही आहे. हे असं दूध वगैरे ठिपके पडून कधी कधी थोडासा चहा जाऊन असं झालंय ना, हे ह्याच्याने निघतंय असं त्यांनी दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये, म्हणून मी हे मागवले. बघूया आता हे जास्त घासायची गरज पडते का नाही, मी तुम्हाला पण दाखवणारच. हे बघा फ्रेंड्स, पूर्ण ही खिडकी वगैरे सगळी क्लीन करून घेतली. आणि हे बघा, एवढा निघाला नाही आहे, ह्याला मला घासावं लागले कातेनी. हे बघा, हे कातेनी घासावं लागले तेव्हा निघाले. ते लिक्विड नाही आहे यूजसाठी खरोखर चांगलं. त्यांनी दाखवले चिमणी वगैरे सगळं निघते, पण अजिबात नाही आहे, नुसतं पाण्यासारखं आहे आणि निघत नाही आहे. ह्याला मला शेवट साबण लावूनच घासावं लागलं. आणि हे विंडो वगैरे सुद्धा ही मला ही स्टाईल वगैरे सगळी साबण लावून घासावं लागली. तास सगळा कट्टा वगैरे क्लीन झालेला आहे. इकडे सगळं मायक्रोवेव्हचं ते इथलं पण सगळं पुसून घेतलंय, पूर्ण कट्टा घासून घेतला. हे बघा, दिसलं का? पूर्ण कट्टा घासून घेतला. आता भांडे घासून घेते. हे गॅसचे इकडचं पण काढून साफ करून म्हणजे सुकं करून कोरडं करून ठेवले. आणि आता भांडे घासायचे आहेत.
सकाळी आवरून गेले होते, आल्यानंतर बरोबर परत फ्रेश होऊन आवरायला लागले, कारण ना मला हे कसं झालं असतं, चिमणी क्लीन करावीच लागली असती आणि चिमणी क्लीन करताना थोडं तरी तेल खाली पडतं, मग मला ते गॅस क्लीन करायचाच होता म्हणून मी ठेवलेला होता मागे. परंतु आता मी खिडकी म्हणजे किचन खिडकी, स्टाईल्स आणि हे सगळं इकडचं साईडचं क्लीन करून झालं. आता भांडे घासून घेते आणि बेसिंग घासून घेते, म्हणजेच माझं काम ओके. परंतु हे लिक्विड कुणीही मागवू नका, दिसत असेल तर, उलटं दिसत असेल अजिबात मागवू नका. नाही आहे ह्याचा म्हणजे अनुभव नाही आहे चांगला. तर फ्रेंड्स बघा, मला सगळं आवरायला म्हणजे पूर्ण टोटल ते बेसिंग वगैरे सगळं आवरायला कसलं झाले बूट, ते सगळं आवरायला मला बराच वेळ गेलाय. आणि मी आत्ता फ्रेश होऊन आली नाही का, फेसवॉश वगैरे केला, <clears throat> ते बेसिंग वगैरे क्लीन केलं, गॅसवरचे भांडे घासले, सगळं आवरलं आणि मी आता बसलेली आहे माझं <clears throat> product use करायला, म्हणजेच फेसवॉश संध्याकाळी केल्यानंतरचं जे काम आहे ते करायला. ही आहे स्टोनर, माहिती आहे तुम्हाला. ते फक्त असं हे करायचे. त्यानंतर हे गुड वाईबचं सिरम आहे बरं का. मी सध्या सिरम पण ॲड केले कारण थोडेसे डाग वाटत आहेत मला, म्हणजे ते वांग असतं ना वांग, इथे ते आले असं वाटतं आणि इथे बघा असं थोडंसं दिसते, त्यामुळे मी सिरम यूज करायला सुरुवात केलेली आहे. तर त्याचे ड्रॉप असे सोडून घ्यायचं. 3 ड्रॉप.
प्रत्येक प्रोडक्ट जे आहे ना आपलं, म्हणजे समजा आता हे मी हे यूज केले, हे यूज केले, इथपर्यंत आलंच पाहिजे ती मानेपर्यंत, म्हणजे नाही का गळ्यापर्यंत, सॉरी, गळा कान हे जे आहे ना इथपर्यंत तुम्ही ते यूज केलंच पाहिजे. कारण ना नाहीतर काय होतं माहिती आहे का, चेहरा ब्राईट दिसतो म्हणजे गोरा दिसतो आणि गळा ही मान वगैरे ही काळी दिसते. तर मी शक्यतो तुम्हाला सांगते, आत्ताच नाही, मी पहिल्यापासून मी रोज डेली पण ना जेव्हा बी मी आता संध्याकाळी आल्यावर फ्रेश होते, आत्तासुद्धा मी फ्रेश झाली बघा, बरंचसं ओललं झाल्यासारखं झालेलं आहे, तर मी इथपर्यंत सगळं क्लीन करून घेत असते असं. आणि मग मी ती तेव्हाच क्रीम वगैरे सुद्धा मी यूज करते ना, तर क्रीम वगैरे सुद्धा मी पूर्ण अशी मानेला, गळ्याला, कानाला पूर्ण लावून घेते. पावडरसुद्धा मी पूर्ण इथपर्यंत लावते. म्हणून इतरांपेक्षा म्हणजे आता सगळ्यांनाच माहिती आहे की थोडा वेळ बोलून ही सुकू द्यायचं असतं आणि त्याच्यावरती मॉइश्चरायझर लावायचे, म्हणून मी तुमच्याशी गप्पा मारते. तर आता सगळ्यांनाच माहिती आहे, कारण बरेच जण जे जे मेकअप करतात किंवा जे बी काही काळजी घेतात ना ते लोक नक्कीच सेम करण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे नाही का चेहरा आणि मान वगैरे. तर ते सोडायचं नाही कधीही. रोज सकाळी आंघोळ करताना कानसुद्धा तुम्ही स्वच्छ साबण लावून धुतले पाहिजे, तर ते सेम दिसतात, नाहीतर हे काळे दिसतात आणि हे गोरं दिसतं असं पण होतं. तर त्यामुळे थोडंसं नाही का जे आपण लावल ना क्रीम पावडर तीसुद्धा पूर्ण चेहऱ्याला लावली गेली पाहिजे. आणि हे बघा सेटाफिलचं तुम्हाला म्हणलं ना मॉइश्चरायझर क्रीम आहे माझ्याकडे, ती मी नक्कीच रोज डेली यूज करते. त्यामुळे मला सध्या थंडीचा जो काही प्रॉब्लेम आहे ना, म्हणजे ड्राय स्किनचा, तो होत नाही आहे. कॉस्टली आहे बरं का, 599ला आहे, पण रिझल्ट छान आहे. आज दोनदा घरी आल्यावर फ्रेश झाल्यासारखं झाली मी, कारण आले आले एकदा आणि परत आता किचनमध्ये काम केलं, भरपूर क्लिनिंग केली, त्याच्यामुळे परत एकदा.
तर झालेली आहे क्रीम पण लावून, लगेच ड्राय होते. आणि हा आहे लिप बॉम माझा, हे बघा. तर फायनली झालेलं आहे माझं. आता संध्याकाळी संध्याकाळी काहीच करायची म्हणजे ज्या वेळेला मी झोपताना काय करायचे ना ते आत्ताच करून ठेवले. आता मला संध्याकाळी काही आवरायची गरज नाही पडणार. ब्रश केला तर ब्रशच तेवढा, बरोबर की नाही? कारण थंडीमुळं आता ब्रश पण करायला नको वाटते, पण तरी मी करते. कारण ना सकाळी उठल्याबरोबर मी गरम पाणी आणि सब्जा, थोडंसं लिंबाचे 2-3 थेंब असं मी घेते. त्यामुळे एकतर पहिलं गरम पाणी घ्यायचे मी क्लीनमधलं, परंतु सध्या मला थोडंसं डिहायड्रेशन झाल्यासारखं वाटते म्हणून मी सब्जाचं स्टार्ट केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू ॲड केले. तर सकाळी मी ती घेते ना, तर मग बिना ब्रश करता नाही चालत आहे, मग परत सकाळी ब्रश करावा लागतो. म्हणून मग मी काय करते की रात्री ब्रश करून झोपते, सकाळी उठल्याबरोबर ना मी पहिलं गरम पाणी पिते आणि बाकीचं कामं नंतर आवरते. आणि गरम पाणी पिल्याच्या नंतर मग मी ब्रश करते बरं का. ब्रश वगैरे मी नंतर करते डबल. एक टाईम मी मंजननी करते, विठोबा मंजन आणले संध्याकाळी, आणि सकाळी मी ब्रश करते. तर असं करते 2 टाईम. आणि मग नंतर परत चहा घेते. चहा वगैरे घेतल्याच्या नंतर मग मी माझं बाकीचं आंघोळ वगैरे, देवपूजा सगळं आवरते आणि नंतर स्वयंपाकाला लागते. नाश्ता बनवणं, हे ते हे सगळं असे कामं माझे चालू असतात. तर हे आहे माझं फेसचं रुटीन म्हणलं तरी तुम्ही चालेल, कारण ही मी संध्याकाळी कंपल्सरी करतेच. आणि सकाळी फक्त मी ही जी सिरम आहे ना ते नाही यूज करते, परंतु सकाळी मी जेव्हा आंघोळ करून आल्याच्या नंतर मी तुम्हाला मागे पण सांगितलेले, टोनर, मॉइश्चरायझर क्रीम आणि सनस्क्रीन एवढं मी यूज करत असते. आणि संध्याकाळी मध्ये फक्त हे सिरम ॲड झालेलं आहे माझ्याकडून. तर चला, कसा वाटला हा छोटासाच व्हिडिओ तुमच्यासाठी? भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. Bye bye.